पुढच्या शनिवारी-रविवारी एकाही मराठ्यानं घरी बसायचं नाही. मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावरून दिलेली ही घोषणा महाराष्ट्रभर गाजते आहे. मुंबईत आंदोलन, कोर्टाचे आदेश, सरकारचा पेच आणि जरांगे पाटलांचा गनिमी कावा. आज आपण हे सगळं डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यात तुम्हाला मिळेल आंदोलनाच्या आतील गोष्ट आणि पुढच्या काही दिवसात काय होऊ शकतं याचं विश्लेषण. नमस्कार मंडळी, मी अनिता आणि तुम्ही बघताय Marathi story. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील सध्याच्या सगळ्यात हॉट टॉपिकवर, मनोज जरांगे पाटील यांचा मुंबई आंदोलनाचा प्लॅन, जो काहींच्या मते एक मोठा गनिमी कावा होता. हा प्लॅन काय होता, कसा राबवला जाणार होता, कोर्टाने का रोखला आणि आता पुढे काय होणार, या सगळ्याचं संपूर्ण विश्लेषण आजच्या व्हिडिओत. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने लढा देत आहेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मोठमोठी आंदोलनं झाली, पण आता त्यांनी थेट मुंबई जिंकायचं ठरवलं. का? कारण मुंबई म्हणजे मीडिया, सत्ता आणि निर्णयाचं केंद्र. म्हणूनच आझाद मैदानावर आंदोलन सुरू झालं आणि यावेळी गर्दी जमवण्याचा मोठा प्लॅन तयार झाला. मनोज जरांगे पाटील मुंबईत पोहोचण्याआधीच पहिला टप्पा सुरू झाला. हजारो आंदोलक रेल्वेने मुंबईत दाखल झाले. ट्रॅव्हल आणि स्टेचं गुप्त नियोजन केलं गेलं. मोठ्या संख्येने आंदोलक आझाद मैदानात जमले, पण सरकारचं लक्ष फक्त जरांगे पाटलांच्या ताफ्यावर राहिलं. पुढचा प्लॅन अजून मोठा होता. महिला आंदोलक गौरी विसर्जनानंतर येणार, त्यासोबत जेवणाचा शिधा घेऊन येणार, म्हणजे आंदोलन जास्त दिवस टिकवता येईल. आणखी रेल्वेने पुरुष आंदोलक मुंबईकडे रवाना होणार. उद्देश गणेश विसर्जनाच्या गर्दीतून सरकारवर तगडा दबाव आणणं. शनिवार रविवारी हा टाईम का? कारण त्या 2 दिवसात मुंबईत लाखोंची गर्दी अपेक्षित होती. जर हे यशस्वी झालं असतं तर सरकारला मोठा धक्का बसला असता. पण याचवेळी घडली एक मोठी गोष्ट, कोर्टाची एंट्री. सोमवारी सुट्ट्यांच्या दिवशीही मुंबई उच्च न्यायालयाने तातडीची सुनावणी घेतली. एमी फाउंडेशन आणि वकील गुणरत्न सदावर्ते यांनी आंदोलनाविरोधात याचिका दाखल केली होती. कोर्टात काय झालं? आंदोलकांची संख्या 5000पेक्षा जास्त असल्याचं फोटो दाखवलं.
नियमांचं उल्लंघन होतंय असा युक्तिवाद. आंदोलनासाठी वानखेडे स्टेडियमची मागणी फेटाळली. सर्वात महत्त्वाचं, आझाद मैदानाबाहेर आंदोलन होऊ देऊ नका. नवीन आंदोलकांना मुंबईत येऊ देऊ नका. मुंबई, ठाणे तिथेच थांबवा. रस्ते मोकळे करा. कोर्टाच्या आदेशानंतर जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेतली. आंदोलकांना सांगितलं, गाडीत बसा, शांतता ठेवा. पण त्यांनी इशारा दिला, जर मुंबईत अडवलं तर महाराष्ट्र जाम करू. आता प्रश्न असा, हा गनिमी कावा हिट होणार की फसणार? जर मुंबईत गर्दी वाढू दिली नाही तर आंदोलन महाराष्ट्रभर पसरणार का? सरकारवर दबाव वाढेल का? मुंबईत प्रवेश बंद, पण जिल्ह्यांमध्ये आंदोलन पेटेल का? गणेश विसर्जनाच्या काळात काय होईल? कोर्ट पुन्हा काय निर्णय देईल? मंडळी, मनोज जरांगे पाटील यांनी एक गोष्ट दाखवून दिली. मराठा समाजाची एकजूट अजूनही तगडी आहे. पण पुढे काय होईल, हे ठरेल सरकार आणि कोर्टाच्या पुढच्या हालचालींवर. तुम्हाला काय वाटतं? जरांगे पाटलांचा प्लॅन यशस्वी होईल का? की कोर्टामुळे आंदोलनाची दिशा बदलणार आहे? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi story नवीन अपडेटसाठी. Thank you.